आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
अक्कलकोट तालुक्यातील मौजे गुरववाडी येथे अंडरब्रिज रेल्वे पूल या कामाला सुरुवात. अक्कलकोट गुरववाडी नागनसूर रेल्वे स्टेशन अक्कलकोट ते गुरववाडी रोड रेल्वे पुलाचे अत्यंत गरज होती, परंतु रेल्वे प्रशासन यांच्याकडे सेंट्रल मुंबई तसेच केंद्र सरकार कार्यालय रेल्वे मंत्रालय दिल्ली यांच्याकडे श्री गुरववाडी येथील माजी सरपंच श्री तुकाराम विंचुरे व ग्रामपंचायत सदस्य मल्लिकार्जुन इंगळगी व बसलिंगप्पा इंगळगी व कृष्णा इंगळगी व स्वामी विवेकानंद विचार मंच सर्व सदस्य यांच्या विशेष प्रयत्नातून पुलाचे काम सुरू झाले. गावातील अनेक लोक काम बघण्यासाठी आलेले आहेत. काशीनाथ मुदगी, सागर देवरमणी, लायप्पा विठ्ठल पुजारी, बसवराज विठ्ठल पुजारी, श्रीकांत कलबुर्गी, निर्मल गुरव, इरेश गुरव, माजी सरपंच राजकुमार बोरगाव, मल्लीनाथ इक्कळकी, समर्थ स्वामी प्रमोद कलबुर्गी, सचिन रावजी, आकाश फुलारी, शिवानंद इक्कळकी, शरणप्पा माशाळे, सिद्धू इक्कळकी, रामण्णा इक्कळकी, शंकर इक्कळगी, राहुल मुंडेवाडी, बसवराज फुलारी, सुनील रावजी, विवेक मनोरे, कल्याणी रावजी, काशीनाथ रावजी, काशीनाथ कलबुर्गी, काशीनाथ आलुरे, संगप्पा आलुरे, चिदानंद इक्कळकी, सिदा देवरमणी, श्रीमंत मोसलगी, शरणप्पा पुजारी व भीमाशंकर इक्कळगी, स्वामी विवेकानंद टीम, समस्त ग्रामस्थ, नागरिक तसेच अक्कलकोट तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री सचिन दादा कल्याण शेट्टी साहेब व माजी खासदार जय सिद्धेश्वर महास्वामीजी, माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे साहेब, माजी रेल्वे राज्यमंत्री श्री रावसाहेब दानवे साहेब, माजी रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव साहेब, रस्ते व वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी साहेब, D R M office Solapur collector साहेब, तहसीलदार साहेब, अक्कलकोट सोलापूर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनाही रेल्वे पुलासाठी निवेदन दिलेले आहे. तसेच दिल्ली मंत्रालयाला पत्रव्यवहार करून गावाची समस्या सांगितली. त्वरित सर्वेक्षण करून पुलाचे काम सुरू केले. सुमारे तीन ते चार कोटी निधी मंजूर झाले. निधी मंजूर झाल्याबद्दल भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांना गुरववाडी ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद व आभार. गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती यांचे सहकार्य लाभले. जनसंवाद लाईव्ह न्यूज जिल्हा प्रतिनिधी गणेश भालेराव, सोलापूर.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.